सुप्रीम कोर्टाचा एक ऐतिहासिक निकाल आलेला आहे. त्यामध्ये ज्या पद्धतीनं जाती अनुसूचित जाती जमाती त्यांना उपवर्गीकरण केलं जाणार आहे. मात्र राज्यात ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून वातावरण आपण पाहतो आहे दूषित झालेलं आहे, वेगवेगळ्या समाजांचे जे या जातींच्या आरक्षणासंदर्भात जे आहे मोर्चे सुरू आहे, अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं जे आहे यावर तोडगा काढला जाऊ शकतो, यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी खासदार आहे आणि तसेच धनगर समाजासाठी गेल्या अनेक वर्षांपासून ते प्रयत्नसुद्धा करताय. सर, राज्यसभेचे खासदार राहिले, तुम्ही हा विषय राज्यसभेत सुद्धा मांडला, काय तुमची मागणी असणार आहे? मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिणार आहे.
मी एक भारित सूचीकरण किंवा वेटेड इंडेक्सिंग सिस्टम केलेली आहे. माझ्या मते त्याच्यात वेटेड इंडेक्सिंग सिस्टममुळे हे जे आरक्षणाचे प्रश्न निर्माण झाले आहेत ते सर्व सुटू शकतात. हा जो निर्णय आहे आदरणीय सुप्रीम कोर्टाचा तो खूप क्रांतिकारी आहे, कारण त्याचं वर्गीकरण झालं पाहिजे एस टी एस सीचं. कारण आहे त्याला, कारण आपला उद्दिष्ट जे आरक्षणाचं आहे ते त्याच्यातले जे सामाजिकरित्या शैक्षणिकरित्या मागासलेले आहेत त्यांना संधी मिळायला पाहिजे. पण आज आपण पाहतो जस्टिस जी रोहिणी कमिशन ज्यांनी ओ बी सीचं वर्गीकरणासाठी नेमण्यात आलं होतं सरकारतर्फे, त्यांनी आपल्या कन्सल्टेशन पेपरमध्ये म्हटलं आहे की ओ बी सीच्या जाती तीन हजार सहाशेपेक्षा जास्त आहे सेंटरमध्ये, त्याच्यातल्या फक्त दहा जाती या चोवीस पॉईंट पंच्याण्णव टक्के फायदा घेत आहे. म्हणजे त्यांची पॉप्युलेशन कदाचित पॉईंट वन पर्सेंटपेक्षा कमी असेल, पण ते सत्तावीस टक्के आरक्षणाचा पंचवीस टक्के भाग घेत आहे. तसंच नऊशे त्र्याऐंशी जाती अशा आहेत की त्यांनी काहीच फायदा नाही घेतला, शैक्षणिकसुद्धा नाही घेतला. म्हणजे आपण त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचत नाही. मग साधारण वर्गीकरण कसं केलं जातं? मागासलेले, साधारण मागासलेले, अतिशय मागासलेले, अति अति मागासलेले. याच्यात काय होईल, तीन हजार सहाशे जातीचं वर्गीकरण करतो म्हटलं तर साडेआठशे जाती साधारण एकेका वर्गात येते, पुन्हा त्यातल्या दहाच जाती समोर जाते. म्हणजे या वर्गीकरणाला खरंच काही आपण उद्दिष्टापर्यंत पोहोचू असं बिलकुल शक्यता नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे, वर्गीकरणासाठी त्याचे निकष जसे असावे किंवा प्राधान्यक्रम म्हणजे जातीचं पर्सेंटेज किंवा जाती त्याच पर्सेंटेज आरक्षणाचं जे सत्तावीस टक्के ओबीसीचं, तेरा टक्के एस सीचं, एस टीचं सात टक्के ते तसंच राहील, जाती पण त्याच राहतील. पण ज्याचे आई वडील अशिक्षित आहे त्यांना प्राधान्य, काही गुणांक देऊन प्राधान्य. ज्यांचं शिक्षण खेड्यात झालं, आता अकरावी बारावीचा विद्यार्थी खेड्यात शिकलेला आणि शहरात, तुम्हाला माहीत आहे ते विद्यार्थी शहरातले विद्यार्थी कॉलेजमध्ये जातच नाही, फक्त क्लासेसलाच जातात. ते विद त्यांना खेड्यातल्या मुलांना हे शक्यच नाही आहे.
तसंच ज्यांचे ज्यांचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेत किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशन शाळेत झालं आहे, आता मी माझ्या मुलांना तिथे टाकणारच नाही. तसं तसंच ज्यांनी आधी आरक्षणाचा लाभ घेतला असेल, हे प्राधान्यक्रम द्या, म्हणजे कोणाला बाहेर नका काढू. समजा जर एखादी पोस्ट असेल आणि या याच्यातल्या कॅटेगरीतल्या लोकांना कोणी कॅन्डिडेट चांगला मिळत नसेल तर वरच्या सगळ्यांनाच देता येईल, म्हणजे कोणालाही आपण बाहेर काढत नाही. प्राधान्यक्रम मात्र पहिले जे शैक्षणिकरित्या मागासलेले आहे, कारण सामाजिकमुळेच तर क्लासिफिकेशन झालं आहे, तर ते त्यांना आपण प्राधान्य दिलं तर आपलं जे उद्दिष्ट आहे ते साध्य होईल. आणि दुसरं, तुम्ही पहिले बरोबर बोलले की आज जो खूप सगळीकडे आरक्षणाचा जो व्हायलन्स होतो आहे, म्हणजे काय होतं आहे, जो समृद्ध समाज असेल, एलिट क्लास असेल, ते काय करतात, इथे रस्त्यावर तरी येत नाही, पण ते म्हणतात बातमी नाही बनत, व्हायलन्सला ते परो प्रवृत्त करतात. आणि त्याच्यामुळे हे लोक ते जे निधी देतात किंवा काय जे देतात त्याच्यामुळे हे सर्व व्हायलन्सकडे जे जात आहे ते पण जाणार नाही आणि त्यांना असं वाटेल की मला याचा लाभ नाही, त्याच्यामुळे मी काही तुमच्या ह्याच्यात पडत नाही. त्याच्यामुळे हे जे दुष्परिणाम आहेत आज दोन दोन जात समाजातली तेढ जी आहे ती पण निर्माण होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे झालं पाहिजे. आणि याच्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पत्र तर लिहिणारच आहे, राज्यपालांना पण लिहील आणि त्यांना भेटून, प्रत्यक्ष भेटून पण हे सांगेल की वर्गीकरण हे अशा प्रकारे झालेलं चांगलं राहील, जेणेकरून उद्दिष्टापर्यंत आपण पोहोचू आणि जेणेकरून ही समाजातली तेढ जी आहे ती पण निर्माण होणार नाही.
सर, तुम्हाला वाटतं यातून तोडगा निघेल आणि मार्ग निघू शकतो? कारण की आता मराठा आरक्षणाचा प्रश्न असो, धनगर आरक्षणासाठी तुम्ही स्वतः लढा देताय, ते प्रश्न अजून सुटता सुटत नाही आहे, वाद होत आहे, राजकारणांमध्ये ज्या पद्धतीनं चिखलफेक होत आहे, हे सगळं सुरू असताना हा तोडगा निघेल का?
निश्चित निघू शकतो जर आपण सर्वजण बसून जर तोडगा काढतो म्हटलं तर कारण आहे याला. पुष्कळांचं असं म्हणणं असतं की आमच्या याच्यात फक्त सात आठ टक्केच म्हणजे जो समृद्ध क क्लास आहे, वर्ग आहे, तो सात आठ टक्केच आहे. पण माझं असं म्हणणं आहे, जेव्हा आरक्षण मिळतं तो हा सात आठ टक्केच वर्ग जो आहे तोच त्याचा पूर्ण फायदा घेतो. उरलेले नव्वद टक्के लोक सु त्याचा फायदाच घेऊ शकत नाही, कारण ते त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये खूप मागे पडतात. मी सगळ्यांना सांगतो, माझा मुलगा आणि एक मेंढपाळ धनगराचा मुलगा, मी धनगर आहे, मेंढ मेंढपाळ धनगराचा मुलगा, याची कॉम् कॉम्पिटिशन जर केली तर सहजच माझ्याच मुलाला जास्त सगळीकडे मार्क्स मिळणार आहे. आणि पुष्कळ वेळा असं पण होतं, क्रीमी लेअरचं आहे की आपल्याला वाटतं क्रीमी लेअर, पण क्रीमी लेअरचं आपण पण पाहिलं आहे की जे शेतकरी असतील किंवा जे बिझनेसमन आहेत किंवा जे ते उत्पन्न जास्त असलं तरी पण ते कमी दाखवू शकतात. कधी कधी आत्ता तर आपण हे पण पाहिलं की आई वडील विभक्त झाले, डायव्हर्स झाला असं दाखवण्यात येतं आणि आईचं उत्पन्न काही नाही म्हणून ते पुन्हा क्रिमी, म्हणजे त्याच्यापेक्षा हे चांगलं आहे की ज्याचे आईवडील अशिक्षित आहे सगळ्यांनाच दिसतं, कोणी पण त्याच्यामुळे त्याच्यात जे चॅलेंजेस आहे, प्रॉब्लेम्स आहेत ते येण्याची शक्यता खूप कमी आहे.
सर, यामध्ये एक शंका अशी आहे की शैक्षणिक जरी असलं तर बऱ्याचदा त्यांचा विकासच झाला असेल असंही होत नाही. म्हणजे आई वडील असो की मुलगा असो, ते शिक्षण पूर्ण झालं असेल पण नोकरी नाही असेही प्रश्न असतात. मग त्यावर आता कसा तोडगा?
बरोबर आहे. नोकरी नाही पण त्याचं शिक्षण पूर्ण त्याचं झालेलं असतं, त्याचे आई वडील अशिक्षित असतील तर त्यालाच उलट प्राधान्य मिळायला पाहिजे. कारण समजा जे आधी शिकलेले आहे आणि त्यांच्या मुलांना नोकरी मिळण्याचे चान्सेस कधी पण जास्तच राहणार आहे, त्याच्यामुळे प्राधान्यक्रम आपण बदलवतो. पण समजा एखादी पोस्ट आहे, कोणी कॅन्डिडेट चांगला मिळाला नाही तर त्याच्यावरचा सगळ्यांना मिळू शकेल. म्हणजे जे कदाचित डॉक्टर आहे, I S officer आहे, त्यांच्याही मुलाला चान्स मिळेल जर ती पोस्ट रिकामी जात असेल तर. मी त्याच्याही पुढे म्हटलेलं आहे की रिकामी पोस्ट राहत असेल आणि कॅन्डिडेट एलिजिबल सापडला नाही असं लिहूच नका. जो त्याच्यातला टॉप मोस्ट कॅन्डिडेट आहे त्याला तुम्ही प्रशिक्षण द्या आणि त्यालाच नोकरीवर घ्या. म्हणजे ते नेहमीसाठी ते रोटेशन किंवा आम्ही इकडची पोस्ट इकडे केलेली आहे कारण तो कॅन्डिडेट, हे कधी होणार नाही, अविश्वास निर्माण होणार नाही.
सर, असं वाटतं का तुम्ही जे वर्गीकृत जे करण केलं आहे त्यावर आणखी अभ्यास झाला तर यातून आणखी चांगला रिझल्ट समोर येऊ शकतो असं वाटतंय?
अर्थातच याच्यात कसं आहे, स्टॅटिस्टिक्स अनालिसिसवाले पाहिजे आहेत, कारण लार्ज स्केलवर डाटा जो राहील त्याचा अनालिसिस करून कसं झालं पाहिजे याचं डिटेलिंग व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक कमिटी नि निर्माण करून त्याच्यात सगळ्या प्र म्हणजे जात प्रवर्गातले जातीतले लोक घेऊन सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर तोडगा नक्की निघू शकतो याच्यावर माझा विश्वास आहे.
सर, तुम्ही पत्र लिहून ही मागणी करणार आहे यावर अभ्यास व्हावा?
यावर अभ्यास व्हावा आणि या पद्धतीने लागू व्हावं, दोन्ही. फक्त अभ्यास होऊन खूप वेळा असं होतं की ते तिथेच पडून राहतं, तसं न होता लागू झालं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच. हे होते महात्मे सर, ज्यांनी राज्यसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न मांडला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की राज्यावर जर आज उपवर्गीकरणाचा जो सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय आहे त्यावर मी लिहिलेला जो प्रस्ताव आहे त्यावर चर्चा व्हावी, त्यावर अभ्यास व्हावा आणि जेणेकरून हे जे आरक्षणाचा प्रश्न सध्या तेवत ठेवलेला आहे किंवा तो पेटलेला आहे त्यावर कुठंतरी मार्ग निघू शकतो यासाठी अभ्यास होण्याची गरज आहे. त्यासाठी ते राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गव्हर्नर यांना सुद्धा पत्र लिहिणार असल्याचं सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नल सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.